महामार्गाची दुरावस्था झाली असून खड्ड्यातून वाहन चालविताना वाहनधारकांना होणारा त्रास आणि सरकारचे रस्ते दुरुस्तीकडे होणारे दुर्लक्ष याविरोधात काँग्रेस पक्षानं सरकारविरोधात हल्लाबोल केला. पुणे बंगळुरू या राष्ट्रीय महामार्गावर तासवडे टोल नाक्यावर माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी आंदोलन केले. टोल नाही टोला द्या, रस्ता नाही टोल नाही अशा घोषणा देत काँग्रेसनं जोरदार आंदोलन केले. खड्ड्यांचा महापूर असलेल्या रस्त्यावर टोल नाहीच असा इशारा आमदार पृथ्वीराज चव्हाण आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि पृथ्वीराज पाटील यांनी दिला. सकाळी 10 वाजल्यापासून नेते आणि कार्यकर्ते आंदोलनात ठाण मांडून होते. आमदार सतेज पाटील आणि आमदार पृथ्वीराज चव्हाण हे टोल प्रशासनाच्या संपर्कात होते, परंतु ते दाद देत नव्हते. पृथ्वीराज पाटील आणि सांगलीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी साखळी करून महामार्गावर रास्ता रोको केला. यावेळी पोलिसांनी पृथ्वीराज पाटील आणि कार्यकर्त्यांना अटक करून तळबीड पोलीस ठाण्यात नेले. दरम्यान दुपारी 2 वाजता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक पंदरकर यांनी आंदोलनस्थळी येऊन येत्या 15 दिवसात रस्ते दुरुस्त केले जातील, टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिसरातील स्थानिकांना टोल आकारणीतून वगळण्यात येईल असे सांगून टोलमध्ये 25% माफी जाहीर केली आणि आणखी 25% माफीसाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. त्यामुळे काँग्रेसतर्फे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. रस्ते खराब आहेत तर टोल वसुली कशासाठी असा सवाल करून टोल वसुली रद्द झालीच पाहिजे असा इशाराही काँग्रेसनं दिला. वाहनधारकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेत सांगलीत काँग्रेसनं सरकारविरोधात निदर्शने केली. तासवडे टोल नाका येथे सकाळी 9 वाजल्यापासून पृथ्वीराज पाटील आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी दाखल झाले. काँग्रेसचा झेंडा हाती घेत आणि घोषणा देत कार्यकर्त्यांनी आंदोलनात भाग घेतला. बराच वेळ टोल आकारणी बंद पाडण्यात आली. काँग्रेस पक्षाचा विजय असो, टोल वसुली रद्द झाली पाहिजे, रस्ता आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी महामार्गावर आंदोलन केले. रस्त्यावरच ठिय्या मारला. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. पोलीस बळाचा वापर करून आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले होते. रस्ते खड्डेयुक्त तर वाहने टोलमुक्त, रस्त्याने रस्ता भरला, सामदाम, प्रवाशांच्या माथी ट्रॅफिक जाम, रस्त्याची दुर्दशा, मग टोल हवाच कशासाठी या आशयाचे फलक लक्षवेधी ठरले. आंदोलनात सचिन कदम, शशांक पाटील, बिपिन कदम, सनी धोत्रे, DP Bansode, Vijay Awale, Pratiksha Kale, Bharti Bhagat, Seema Kulkarni, Shamshad Naikwadi, Altaf Pendari, Balu Mane, Santosh Bhosale, Maula Wantamure, Raju Patil, Prashant Deshmukh, Shridhar Bartakke, Mahavir Patil, Prashant Ahiwale, Ayub Nishandar, Ashish Chaudhari आणि सांगली ग्रामीण आणि शहर जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगलीकर तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.